पौराणिक महत्व असलेल्या यमराजाच्या सासरवाडी सारस्वतपूर आता सावनेर शहर म्हणून ओळखले जाते रामनवमीच्या पवित्र सणावर एप्रिल रोजी शहरातील रस्ते रांगोळी भगवे ध्वज तोरण आणि पंडाल व स्थायी स्वरूपी झाक्यांनी सजले होते प्रत्येक बाजूला फक्त एकच नाव जय श्रीराम जय श्री जयघोषाने सावनेर नगरी धुमधुमू लागली गेल्या दोन वर्षापासून कोरोना संसर्गामुळे सर्व कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याने लोकांमध्ये प्रचंड वातावरण निर्माण सावनेरचे उपविभागीय अधिकारी अतुल मे वाघमारे यांनी आयोजित केलेल्या राम जन्मोत्सवाच्या भव्य मिरवणुकीसाठी सावनेर नगरपालिका प्रशासन पोलीस प्रशासन व इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांना योग्य मार्गदर्शन केल्याने भव्य मिरवणूक

जय मल्हार मित्र परिवार विश्व हिंदू परिषद सावणे आदी संघटनांतर्फे भगवान श्री राम दरबार तारकसुर वध कुंभकर्ण निद्राची झाकी आदी मिरवणुकीत सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली बाहर रास्ते के ऊपर में दिख रहे हैं हमारे साथ में यहां पे अग्निशमन के अग्निशमन विभाग के भी हैं कि वो आपको ऐसा कोई ऐसा अनुभव हुआ कि अब इतना बड़ा... मुरलीधर मंदिर इथून सुरू झालेली शोभायात्रा मिरवणूक होळी चौक बाजार चौक गटकरी मार्गे भ्रमण करे मिरवणूक रात्री वाजता मुरलीधर मंदिरात परतल्यानंतर राज्याचे पशु संवर्धन दूध विकास क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल ज्येष्ठ वकील श्रीकांत पांडे आदींच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती करून शोभायात्रेची चांगना करण्यात